नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री मधुराणी गोखले स्टार प्रवाह वाहिनीवरील आई कुठे काय करते या मालिकेतून घराघरात पोहोचली. तिने साकारलेली अरुंधतीची भूमिका ही सगळ्यांनाच कमालीची भावली. आता तिने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये ती एक नवीन भूमिकेची तयारी करताना आपल्याला दिसत आहे. व्हिडिओमध्ये तिने मेकअप करतानाचे दाखवले आहे. कपाळावर कुंकू, नऊवारी साडी आणि गावाकडचा लूक हा आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसत आहे. असा व्हिडिओ शेअर करत तिने या व्हिडिओला कॅप्शन दिले आहे की वेगळं काही करून बघायला नेहमीच मजा येते. मधुराणीने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीला हा व्हिडिओ शेअर केला आहे आणि त्या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये हॅशटॅग न्यू प्रोजेक्ट आणि नितीश पटनाईक यालासुद्धा टॅग केलेला आहे. तर तुम्हाला काय वाटते, अरुंधतीचा हा नवा प्रोजेक्ट नेमका कशाबद्दल असेल? मधुराणी आता आपल्याला एका वेगळ्या भूमिकेत पाहायला मिळेल का? हा एक मोठा प्रश्न याच्यावर निर्माण होतो. तर काय आहे संपूर्ण अपडेट हे आपण जाणून घेऊ. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. याचं उत्तर आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.